नमस्कार मित्रांनो, तुमचाच मित्र दत्तात्रय भवर, Khedya gavakadil shetkari चॅनलचा ऑनर. मित्रांनो, मी आज आहे ना ह्या म्हणजे आमचं जे शेत आहे मोसंबी लावलेलं, इथं मी बोर घेतला होता. तुम्हाला मी याच्या पहिले पण व्हिडिओमध्ये दाखवलं होतं बघा. जो मी बोर घेतला होता तो म्हणजे त्याला सत्तर ते पंच्याहत्तर फुटावरती पाणी लागलेलं आहे आणि तो बोट बोर आहे ना फक्त चार इंच बाजूला सरकला गेलेला आहे. म्हणजे मी पॉईंट ज्यावेळेस घेतला, चेक केलं, पाणी चेक केलं आणि ज्यावेळेस बोर घेताना तो फक्त चार बोटं साईडला मारल्या गेलेला आहे. तर त्याच्यामुळं त्या ह्या जो बोर आहे हा दिसतो समोर, हा ह्या बोरला सव्वा ते दीड इंची पाणी लागलेलं आहे. म्हणजे तो पानकाळ्यामध्ये बी सव्वा दीड इंची पाणी चालतं आणि हिवाळा पा उन्हाळा म्हणजे असं तिन्ही ऋतूमध्ये तो सव्वा दीड इंची चालतो. म्हणजे हा जे बोर आहे तर याचं कसं आहे माहिती आहे की जी पस्ती आहे तर एवढी काळ्या पाशांमध्ये पाणी लागलेलं आहे त्याला, ते म्हणजे सत्तर पंच्याहत्तर फूट म्हणजे काळा पाशांमध्ये लागलेलं आहे. तर ते जे पाणी जी पस्ती आहे आपली कटलेली तर ती पाणी वाहिल्यामुळं ती मोठी होऊ नाही लागलेली, मग तिथं एकदम पक्क्या दगडात लागलेलं आहे ते. तर तोच बोर मी कधी समजा चार इंच जर अलीकडे घेतला गेला असता तर त्याला म्हणजे आता सध्याला मी तीनची मोटर टाकलेली आहे याच्यामध्ये आणि सव्वा दीड इंची तो चालतो समजा. आता तो जर चार बोटं जरा बाजूला सर मा मा मारला गेला असता थोडासा अलीकडे तर तिथं पाचची मोटर चालली असती. म्हणजे नेमकं पस्ती जी आपली जी लाईन आहे ती लाईनीवर तर बरोबर मारलेला आहे, पण थोडा चार बोटं पलीकडे सरकून मारल्या गेलेलं आहे. त्याच्यामुळं काय झालं, त्याला सव्वा इंची पाणी येतं आणि तोच जर चार बोटं इकडं अलीकडे मारल्या गेला असता तर तिथं जवळपास तीन चार इंची पाणी लागलं लागलं असतं. तर तुम्हाला मी तिथं बोरजवळ जाऊन दाखवतो. आता सध्याला मी फ्रंट म्हणजे फ्रंट कॅमेऱ्यानं व्हिडिओ घेत आहे, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दुसरा व्हिडिओ शूट करून ते दाखवतो नेमकं का काय कंडिशन आहे म्हणून. कारण सात आठ वर्षापूर्वी चेक केला होता मी तो, त्यावेळेस मला थोडं पाण्याचं म्हणजे बघायचं थोडं नॉलेज कमी होतं. पण ज्यावेळेस मी नारळांना तंतोतंत चेक केला बुवा समजा याची धार कशी आहे नेमकं, तर मी ती धार बघितली तर ती धार चार बोटं सरकलेली आहे. तर मी तुम्हाला तिथं डायरेक्ट बोरपच दाखवतो. हा मित्रांनो, जो बोर दाखवला तुम्हाला तुम्ही, हा बोर आहे मित्रांनो, हा हा बोर आहे मित्रांनो. तर याचं कसं आहे माहिती आहे का, हा बोर आता झाकलेला आहे याच्यामध्ये गोणीमुळे ते सांगता येणार नाही तुम्हाला. पण हा जा इथं सेंटरला घेतलेला आहे, म्हणजे इथं घेतलेला आहे समजा या जागेवरती, तर हा जर थोडासा क चार बोटं इकडे घेतला गेला असता तर ही धार बरोबर ती नेमकं त्याच्यावरती झाली असती आणि बरोबर हा तीन इंची साडेतीन इंची चार इंचीपर्यंत हा चालला असता. नेमकं असं झालं की हा बोर थोडासा पलीकडे शिफ्ट मा झाला गेलेला आहे. कारण इथं पाणी मी चेक केलं आणि बोर घेत्या वेळेस गाडीवाल्याला लावायचं सांगितलं गाडी, तर ती चार बोटं फक्त पलीकडे सरकल्या गेलेलं आहे. तोच बोर जर कधी इकडे चार बोटं अलीकडे जर सा मारल्या गेला असता तर इथं जवळपास भरपूर पाणी लागलं असतं. पण तरी हा ट्वेंटी फोर हॉर्स म्हणजे चोवीस तास हा चालतो, म्हणजे याचं पाणी उपसत नाही किंवा बंद पडत नाही हा. म्हणजे उन्हाळा असो, पानकाळा असो, हिवाळा असो, याला तिन्ही ऋतूमध्ये जवळपास सर्व समान पाणी असतं बघा मित्रांनो.
म्हणजे असं असतं की बोर बोर घेणं म्हणजे नशीब ठोकून काम असतं. कारण चार बोटं बी जर बोर इकडे तिकडे जर मारला गेला तर पाणी बोर फेल होऊ शकतो. कारण बोर हा एकदम एक्झॅक्ट जागेवर जिथं पॉईंट आहे त्या तेवढ्या जागेतच जे चार इंचाची जागा असते त्या चार इंचाच्या जागेमध्येच बोर घ्यायला जायला पाहिजे. तिथं जर थोडा बी इकडे तिकडे जर शिफ्ट झाला तर तुमचा बोर फेल होऊ शकतो. त्याच्याकरताना बोर पॉईंट घेताना हे खूप मोठी काळजी घ्यावी लागते. जर व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सपोर्ट जास्त करा. आणि बाकीचे चॅनलवरती पाणी बघण्याचे व्हिडिओ भरपूर दोन चार व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे. एकदम कसं म्हणजे बोर पॉईंट कसा चेक करतात, विहीरचा पॉईंट कसा काढतात, असं मग मी त्या पद्धतीने थोडं तंतोतंत बोर पॉईंट कसं काढतात त्याचे व्हिडिओ अपलोड केलेले, ते एकदा व्हिजिट करा एकदा चॅनलला. धन्यवाद.